ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहूयात.
इसापूर धरणाचे पाणी नदीपात्रात सोडा. उमरखेड विदर्भ मराठवाडा सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीपात्रात पाणी नसल्याने पाण्याअभावी लाखो रुपयांची पिके करपून जात आहे. परिसरातील गावाला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. इसापूर धरणाचे पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी नदीपात्रात उपोषण सुरू केले आहे. वन्यप्राणी पाण्यासाठी भटकंती करत आहेत. वारंवार लोकप्रतिनिधींकडे पाणी प्रश्नावर भेट घेऊन शेतकऱ्यांनी पाणी सोडण्याची मागणी केली, मात्र याकडे कुणीही लक्ष दिले नाही. पाणी नदीपात्रात न आल्याने अनेक गावांतील लोकांनी उपोषणाला बसले. उपोषण सोमवार तीन फेब्रुवारीपासून सुरू केले आहे. फेब्रुवारीपासून पैनगंगा नदीपात्रात शेतकऱ्यांचे उपोषणाचा आज दुसरा दिवस. नदीपात्रात पाणी असल्यास रात्रीच्या वेळी वाळू चोरट्यांना अवघड जाते. कदाचित या कारणासाठी नदीपात्रात पाणी सोडल्या जात नसावे अशी शंका उपस्थित करण्यात येत आहे. जानेवारी महिन्यातच सहस्त्रकुंडलाही कोरडं ठाक पडला. यामुळे जनावरांच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला. शेतकऱ्यांनी प्रकल्पातील पाणी सोडावे यासाठी निवेदन दिले होते, मात्र कोणीही त्याची दखल घेतली नाही. शेतात उभी असलेली पिके जगणार कशी? सिंचनासाठी पाणी नसल्याने शेतातील पिके संकटात सापडली आहे. जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. उपोषणकर्त्यांमध्ये मुरली, वाळकी, परोटीसह अन्य गावांतील शेतकऱ्यांचा समावेश आहे. बंदी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनेक गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. चार राज्यात प्रसिद्ध असलेला सहस्त्रकुंड धबधबाजवळील कोल्हापुरी बंधारा कोरडा ठाक पडल्याने गहू, हरभरा, ज्वारी पीक करपून जात आहे.